नियमित कर्मचाऱ्यांच्या ऐवजी आता कंत्राटी कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक करतोय. त्या आझाद मैदानावर जावा, उपोषण करत बसल्या दोन चार संघटना. कंत्राटी कर्मचाऱ्यांना नेमून सरकार कंत्राटावर चालवायचं. कंत्राटी कामगारांच्यावर सरकार कदाचित तीस टक्के कामगार तुमचे महाराष्ट्रातले कंत्राटी असेल, पण ठीक आहे, तुमचा निर्णय, पण त्या लोकांची पिळवणूक करताय हा तुमचा दुसरा अन्याय. म्हणजे त्यांना पगारच देत नाही तुम्ही. जे नेमलेले आहेत एजंट, म्हणजे ज्यांच्या मार्फत एजन्सीज आहेत, त्या एजन्सीज तुम्हाला तुमच्याकडून वीस हजार रुपये घेतात आणि त्यांना दहा आणि बारा हजार रुपये देतात. दहा हजार रुपये आणि बारा हजार रुपयात लोक काम करतात. ते पंतप्रधान सडक योजना आणि मुख्यमंत्री सडक योजना ह्या दोन योजनांमध्ये जे इंजिनियर आहेत की नाही, त्यांना तर आठ हजार, दहा हजार, बारा हजार रुपये सात सात आठ आठ वर्ष ती लोक काम करतायत, त्यांचे पगार वाढत नाहीत. माझी विनंती आहे की आपण कृपा करून त्यांचे थोडे तरी पगार वाढवा. साठ हजार रुपये एका डिपार्टमेंट देतं, एक एक डिपार्टमेंट पन्नास हजार देतं, पन्नास हजार रुपये कॉन्ट्रॅक्टवर इंजिनियर नेमून, आणि ह्यांना बारा हजार रुपये पगार, थोडेसे दहा आणि बारा हजार रुपयाच्या ऐवजी पगार वाढवले पाहिजेत, अशी माझी सरकारला विनंती आहे. लोक त्यातही आता आत्महत्येचं काय आहे, कॉन्ट्रॅक्टर तर करतीलच आत्महत्या, याच्यात काय माझ्या शंका नाही, कारण पेमेंटच राहिलेले आहेत बऱ्याच लोकांची. तसे हे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढायला लागले आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की तुटपुंजे वेतन आपण देतोय, कष्ट करणाऱ्या ह्या मुलांना स्वतःच्या खिशातलं क-, कंत्राटदार कमी पैसे देतो आणि त्याच्या खिशात जास्त पैसे देतात. माझी सूचना आहे, एक रोजगार महामंडळ करावं.